Nashik शहर पोलीस आयुक्तालय हद्दीतील सरकारवाडा पोलीस ठाण्यात गेल्या एका वर्षभरात चैन स्नॅचिंगचा एकही गुन्हा दाखल नाही आहे. Nashik शहर पोलीस आयुक्तालय हद्दीतील अनेक पोलीस ठाण्यात चैन स्नॅचिंगचे गुन्हे दाखल केले. त्या गुन्ह्यातील काही आरोपी मुद्देमालासह पोलिसांनी अटक केली आहे व त्यांच्याकडून मुद्देमाल हस्तगत केलाय. मात्र Nashik शहरातील सरकारवाडा पोलीस ठाण्यात वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश आव्हाड यांनी दिनांक एक एक दोन हजार चोवीस रोजी सरकारवाडा पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक पदाचा पदभार स्वीकारल्यापासून तर एक एक दोन हजार पंचवीस पर्यंत चैन स्नॅचिंगचा एकही प्रकार सरकारवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेला नाहीये. त्यामुळे या पोलीस ठाण्यात चैन स्नॅचिंगचा एकही गुन्हा दाखल नाहीये. सरकारवाडा पोलिसांचा गस्तीवर मोठा जोर आहे, त्यामुळे बस्तीमध्ये कोणी चैन स्नॅचिंग करीत नाहीये. सरकारवाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश आव्हाड यांच्याविषयी परिसरातील नागरिकांमध्ये समाधानीचे वातावरण निर्माण झालंय. सरकारवाडा पोलीस ठाणे हद्दीतील नागरिक म्हणत आहे की वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश आव्हाड सर खूप चांगल्या पद्धतीने समजून सांगतात. आम्हाला तक्रार देण्यासाठी पोलीस ठाण्यात जायचं म्हणजे भीती वाटत होती, मात्र खाकी वर्दीतील आव्हाड साहेबांना पाहिल्यानंतर आमची ती भीती दूर होऊन जाते, कारण आम्हाला आव्हाड साहेब अतिशय चांगल्या पद्धतीने समजून सांगतात, त्यामुळे आम्हाला समाधान वाटते. पोलिसांकडे बघण्याचा नागरिकांचा दृष्टिकोन हा वेगळा आहे. मात्र सरकारवाडा पोलीस ठाण्यात गेल्यानंतर सुरेश आव्हाड सरांना भेटल्यानंतर पोलिसांकडे बघण्याचा दृष्टिकोन हा वेगळा होऊन जातो, असे येथील नागरिक बोलत आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या स्टॉप अँड सर्च या संकल्पनेला सरकारवाडा पोलिसांकडून मोठा प्रतिसाद मिळालाय, कारण या पोलीस ठाण्यामध्ये वर्षभरात एकही चेन स्नॅचिंगचा गुन्हा दाखल झाला नाहीये किंवा घटनाही घडली नाहीये. त्यामुळे पोलीस आयुक्त या पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांसह पोलीस कर्मचाऱ्यांना सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करणार आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.